नमस्कार मैत्रिणींनो, Amhi bahini या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज असाच एक सुंदर असा विचार घेऊन आले होते की आपण नेहमी सकारात्मक कसं राहिलं पाहिजे किंवा नेहमी पॉझिटिव्ह विचार कसे केले पाहिजेत याबद्दल मी आज थोडंसं बोलणार आहे. विशेष काही असं मला जास्त विचार येतात किंवा मी खूप हुशार आहे असं काही नाही, पण थोडंसं म्हटलं आपल्या मैत्रिणींबरोबर या गोष्टी शेअर कराव्यात म्हणून मी हा व्हिडिओ करायला गेले आहे. तर मैत्रिणींनो, रोजच्या आपल्या जीवनामध्ये कळत न कळत का होईना पण आपल्याकडे थोडेसे निगेटिव्ह विचार येतातच. सहज अगदी उठल्यापासून एखादा जर विचार आपल्या डोक्यात आला तर जवळजवळ तो दिवसभर आपल्या डोक्यात राहतो आणि त्यामुळं आपल्या रोजच्या कामांवर त्याचा परिणाम होतो. तर जरी एखादा निगेटिव्ह विचार आला तरी आपण पॉझिटिव्ह विचार कसा केला पाहिजे याबद्दल मी आज थोडीसं बोलणार आहे. तर बघा, कळत नकळत जर आपल्याकडे एखादा निगेटिव्ह विचार आला तर आपण काय केलं पाहिजे, तर शक्यतो पॉझिटिव्ह करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. पण बऱ्याच वेळा तो विचार पॉझिटिव्ह होण्याची चान्सेस कमी असतात किंवा आपण ते पॉझिटिव्ह करू शकत नाही. तर अशा वेळेस आपल्याला काय करावं की आपण जर आपल्या बाल्कनीमध्ये झाडं वगैरे लावलेली असतात कुंड्यांमध्ये, त्यांना थोडंसं पाणी घालावं किंवा तुमचं जर अंगण मोठं असेल तर त्या अंगणात जर झाडं लावलेली असेल तर त्याला पाणी घाला. तो विचार कळत न कळत का होईना, थोडा वेळ का होईना दूर होईल. त्याचबरोबर तुमचं दैनंदिन जे शेड्यूल आहे ते तुम्ही ठरवा. कसं होतं, जर काही गृहिणी असतील तर त्यांचं टाइम टेबलच फिक्स नसतं. ज्या जॉब करतात, बाहेर जातात, त्यांनी स्वतःचं टाइम टेबल फिक्स केलेलं असतं. पण ज्या गृहिणी असतात त्यांना काय दिवसभर वेळ आहे म्हणून त्या कधीही काहीही करतात. मग त्यामुळं काय होतं, कामही व्यवस्थित होत नाही आणि विचारही आपल्याकडे नको ते यायला लागतात. तर अशा वेळेस जरी आपण गृहिणी असलो तरी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपण काय करायचं हे आपण ठरवलं पाहिजे, याचं शेड्यूल केलं पाहिजे. सपोज तुम्ही जर पहाटे 5ला उठत असाल किंवा 6ला उठत असाल तर उठल्यानंतर थोडंसं फ्रेश झालं की थोडासा व्यायाम केला पाहिजे, थोडंसं बाहेर फिरून आलं पाहिजे, स्वतःसाठी चहा कॉफी तुम्ही जे घेता ते घेतलं पाहिजे, थोडा वेळ बसा शांत डोक्याने, थोडासा योगा करा, मग तुमच्या घरातली कामं करा. त्यामुळं काय होईल, तुम्ही मेंटली स्ट्रॉंग राहाल आणि तुमचे विचार हे नेहमी पॉझिटिव्ह येतील. आपण जर घरातच राहायला लागलो, घरातच थांबायला लागलो तर आपण स्वतःभोवती एक कम्फर्ट झोन तयार करतो आणि त्या कम्फर्ट झोनमधून आपल्याला बाहेर पडता येत नाही. त्यामुळं काय, थोडा वेळ का होईना तुम्हाला बाहेर पडता आलं पाहिजे. त्यामुळं तुम्ही तुमच्या आसपासचं कम्फर्ट झोन सोडाल आणि बाहेर पडल्यानंतरच व्यक्ती उत्तम राहू शकते. नुसतं घरातच जर तुम्ही राहत असाल तर तुमचे विचारही त्या पद्धतीचेच येतात. तर तुम्हाला बाहेर जाता आलं पाहिजे. बाहेर गेल्यानंतर आसपासचं वातावरण तुम्ही बघितल्यानंतर तुमच्या जवळचं जे तुम्ही कम्फर्ट झोन तयार केलंय त्यातून तुम्ही बाहेर पडा.
त्याचबरोबर तुम्ही बघू शकता आसपास आपल्या अवतीभोवती किती अपंग व्यक्ती आहेत, काही नाव अवयव नसतात एखादा, तरी सुद्धा ती झगडत असतात आणि त्यांचा प्रसंगांना फेस करत असतात. मग आपण तर, आपल्याला तर सर्व अवयव आहेत, आपण बऱ्याच गोष्टी करू शकतो. मग आपण आपल्याकडे निगेटिव्ह विचार का बरं आणायचा? तर आपण नेहमी सकारात्मक विचार केला पाहिजे. अगदीच तुम्हाला बाहेर जाणं शक्य नसेल कधी तर अशा वेळेस तुम्ही सुंदर एखादं भक्तिगीत गाऊ शकता किंवा ऐकू शकता. आणि आता बरीच पुस्तकं बाजारात अवेलेबल आहेत, ती पुस्तकं आणून तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये कमीत कमी मी म्हणते 15 मिनिटं पुस्तक वाचत जावा तुम्ही. त्यामुळं काय होईल, तुमच्याकडे विचार येतील नवनवीन. काय माहिती का, वाहणारी नदी ही सतत वाहत असते, त्यामुळं तिचं पाणी स्वच्छ असतं. पण आपण जर एखादं डबकं बघितलं, ते वर्षानुवर्ष जर पाणी त्यातच राहिलं तर त्या पाण्याला वास येतो. आपले विचारही त्या पद्धतीचेच आहेत. जर तुम्ही नवनवीन पुस्तकं वाचायला लागलात, नवनवीन गोष्टी शिकायला लागलात, तर तुमचे विचार सुद्धा नक्की बदलतील आणि तुमच्याकडे पॉझिटिव्ह विचार यायला लागतील आणि तुमचं जीवन सुद्धा खूप आनंदमय आणि सुखकारक जाईल. कसं आहे माहिती का मैत्रिणींनो, विचारच आपल्याला घडवत असतात आणि विचारच आपल्याला बिघडवत असतात. त्यामुळे आपण नेहमी सकारात्मक राहिलं पाहिजे. आपण 24 तास जरी सकारात्मक राहू शकत नसलो तरी आपण प्रयत्न करायला तर काय हरकत आहे. त्यामुळे तुम्ही नेहमी सकारात्मक राहा, सकारात्मक विचार करा आणि त्या दृष्टिकोनातून तुमचं जीवनशैली ठरवा. त्यामुळे तुम्ही नक्की आनंदी राहाल. बघा, एखाद्या वसतिगृहात जरी तुम्ही जाऊन आलात तरी सुद्धा तुम्हाला खूप छान वाटेल, कारण वसतिगृहामध्ये अशी बरीच मुलं असतात, अनाथ मुलं असतात, त्यांच्यासाठी जरी आपण काहीतरी छोटंसं करू शकलो तरी सुद्धा आपल्याला खूप आनंद मिळू शकतो. तर मैत्रिणींनो, असा जर तुम्हाला कधी वाटत असेल तर तुम्ही या गोष्टी नक्की करून बघा, तुम्हाला खरंच नक्की आनंद मिळेल आणि तुमचा विचार नक्की बदलेल. तर मैत्रिणींनो, हा विचार तुम्हाला कसा वाटला? एखादा जरी विचार तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या एखाद्या मैत्रिणीला तुम्ही नक्की शेअर करा. आपण थांबूया इथेच. अशाच एखाद्या आणखी नवीन विचाराबद्दल बोलायला मी नक्की येईन. तोपर्यंत नमस्कार.